दरमहा व्हिजिट देणं अपेक्षित असतं, त्या अनुषंगाने मी आज जळगाव जिल्ह्याच्या भेटीवर आलो होतो. सर्व अधिकाऱ्यांची, पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, SDPOs आणि इतर अधिकाऱ्यांची आम्ही बैठक घेतली. गुन्ह्याचा आढावा, काय काय कामं केलेत, प्रलंबित गुन्हे याबाबतचा आढावा घेतला आहे आणि आगामी पावसाळा, सध्याचं जे काय सीमा प्रश्न, सीमा भागावरचा तणावाच्या अनुषंगाने काही सूचना आणि आगामी पावसाळा आणि आगामी सण तसेच भविष्यात येणाऱ्या निवडणुका या अनुषंगाने आढावा घेऊन सूचना दिलेल्या आहेत.
पोलीस कर्मचारी.
पोलीस खातं हे शिस्तप्रिय खातं आहे आणि सर्वांनी पोलीस खात्याचा डिसिप्लिनप्रमाणे वागणं अपेक्षित आहे. याबाबत कुणी कचुराई करणार नाही याबाबत सर्वांना सूचना दिल्या आहेत आणि ज्यांच्या काही कसूर झाला असेल त्यांचा त्या त्या प्रमाणात त्यांच्यावर कारवाई केली जाईल. ऑलरेडी पोलीस अधीक्षक हे याबाबतीत कारवाई करत आहेत. अशा प्रकारे कुठल्याही कसुरीची गय केली जाणार नाही याबाबत सर्वांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. आरोपीच्या शोधाचा प्रयत्न चालू आहे आमचा अजूनही. तो आरोपी 100% मिळेल आणि त्याची प्राथमिक चौकशी पण त्याची सुरू आहे. त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर कारवाई ऑलरेडी निलंबनाची कारवाई केली आणि चौकशी जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढील कारवाई केली जाईल.
सर, आमदार मंगेश चव्हाण यांना पोलीस कर्मचाऱ्याचं जे खंडणी प्रकरण आहे ते गुन्हा दाखल करून घेण्यासाठी पोलीस स्थानकात तब्बल 4 तास ठिय्या मांडावा लागला.
त्यात गुन्हा दाखल केला आहे, त्या अंमलदारावर कारवाई पण केली आहे, त्यात ते पैसे रिकवर केलेले आहेत आणि त्याला जे काही नियमाप्रमाणे कारवाई होईल ती 100% केली जाईल.
सर, सध्या बदलीचं वारं सुरू आहे. नेमकी प्रक्रिया कधी सुरू होणार आणि कधीपर्यंत संपेल?
कोणत्या बदल्या आपण म्हणताय?
पोलीस कर्मचारी, अधिकारी, कर्मचारी.
त्या होतील, ज्या नियमाप्रमाणे आहेत त्या होतील आता. या आणि पुढच्या महिन्याच्या सुरुवातीपर्यंत होणं अपेक्षित आहे. ज्या नियमाप्रमाणे होतील त्या पण होतील त्या,
पण मात्र यामध्ये अनेक मंत्री किंवा आमदारांचे शिफारस पत्र जास्तांचा पाऊस पडतो.
असं काही नाही.
सर, एक गावठी कट्ट्यांविषयी आपली पोलीस दलाची कामगिरी चांगली आहे. गेल्या वर्षातली बरेचसे आपण मोठ्या प्रमाणावर गावठी कट्टे जप्त केले, मात्र तरीसुद्धा यावर कुठेतरी निर्बंध लागताना पाहायला मिळत नाही. आता प्रत्येक घटनेमध्येच गावठी कट्टा दिसायला लागला.
याकरता मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र म्हणजे विशेषतः जळगाव जिल्हा अशा संयुक्त मोहिमासुद्धा आपण घेतल्या आहेत. त्यात अनेक हत्यारं रिकवर करण्यात आले आहेत. दुर्दैवाने ज्या ठिकाणी ही अशी शस्त्र बनली जातात असं समजतं तिथली भौगोलिक परिस्थिती आणि ह्यामुळे काही अडचणी येतात, परंतु आपला नियमितपणे कारवाई सुरू आहेत आणि आपण आकडेवारी पाहाल तर जास्तीत जास्त कारवाई आपल्या जळगाव जिल्ह्यातून ह्या वर्षी झाली आहेत आणि मध्य प्रदेश चे वरिष्ठ अधिकारी आणि आमचा समन्वय आणि संपर्क असतो आणि त्याप्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत.
तर मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवस कार्यक्रमात जळगाव जिल्ह्याला तृतीय क्रमांक आलेला आहे.
यापुढे पण चालू राहील.
तर आणखी काय सुधारणा किंवा आपल्या डोक्यात काही संकल्पना आहेत का?
यामध्ये आपण काही नवीन ॲप्स पण डेव्हलप करत आहोत. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी आणि त्यांचे दोन्ही ॲडिशनल SP कविता नेरकर आणि अशोक नखाते, काही नवीन ॲप्स आपण सुरू करून त्याप्रमाणे पोलिसिंग ही अजून कशी सुसूत्रबद्धता केली जाईल आणि त्याला टेक्नॉलॉजीचा वापर कसा करून त्याला आणखीन चांगलं करता येईल याबाबत काही प्रयत्न सुरू आहेत आणि आपल्याला काही दिवसात दिसतील ह्याबाबत नवीन काही सुधारणा, नवीन काही योजना आपल्या निश्चितच दिसतील आणि त्याचा निश्चितच पोलिसिंगसाठी आणि नागरिकांना सुलभ तेसाठी निश्चितच त्याचा फायदा होईल.